किती मस्त डेकोरेशन केलंय. तर नमस्कार मित्रांनो, आज तुळशीचं लग्न आहे. तर आम्ही आज तुळशीचं लग्न करत आहे, म्हणजे तुळशीचं लग्नाचं व्हिडिओ काढत आहे. तर तुम्ही आमच्यासोबत राहा आणि पहा आमच्या घरी आम्ही तुळशीचं लग्न कसं करतो. तर चला मित्रांनो, आता आपण समोर जाऊन तुळशीचं लग्न आम्ही कसं बनवतो आणि लग्न कसं लावतो ते पाहूया. आणि जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
फटाके आहे का घरी आता?
ते बा भैयाला सांगायला लागेल. कृष्ण भगवानला घेतलंय की नाही? हा कांचन? श्री कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण भगवान की जय.
आपण नाही तर असं करू बाबा. नाही, मग इथं बी येऊन जातं. देख, तेरे दोस्त आए मिळून.
ते बा, भैयाला सांगायला लागेल. कृष्ण भगवानला घेतलंय की नाही? हा कांचन? श्री कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण भगवान की जय.
आपण नाही तर असं करू बाबा. नाही, मग इथं बी येऊन जातं. देख, तेरे दोस्त आए मिळून.
हा दादा.
हो, नाही, मी केला होता शनी शिंगणापूर. हाँ, KYC में पूछा था क्या, KYC की जरूरत नहीं है यार. अरे यार, उसको 500 रुपये खर्चा बता रहे हो. नया बना लो बोलते हो, SBI का कुछ काम का नहीं बोलते. हाँ ना, सब ऐसे ना, उसमें 870 रुपये उसमें बोले, KYC का खर्चा 500.
घे आता, तो हाताने घे ना.
काय?
कसं करायचं होतं ते?
झालं ना?
झालं का? हे पहा, आमचं डेकोरेशन किती खास झालं. कांचन, हे डेकोरेशन कोण कोण केलं?
सोनून मी.
अरे बापरे, अहो, किती मस्त केलं डेकोरेशन. लाईट गिट. हे काय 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 ठेवलं तू सांग ना मला. कांचन, हे तुळशीच्या लग्नासाठी काय काय मेन आहे सांग बरं आम्हाला.
आवळा, बोर, भाजी.
हा कांचन, सांग काय काय मेन आहे सांग आम्हाला.
पहिले वटी भरली.
हा.
ते वटीत आपण आवळा, भाजी, बोर असं हे सामान ठेवणं पडतं.
हा. हा.
पुन्हा अक्षिदा, आंतरपाठ, असे फळं गिळं आणि साडी.
एवढं लागतंय की नाही?
हा, साडी नेसून द्यायची बस.
बर.
तुळशीला साडी नेसली छान. हा.
एकदम मस्त डेकोरेशन केलं. साडी पण मस्त छान नेसवली तुम्ही. हा कांचन, बढिया केलं.
चांगली नेस.
हा, एकदम मस्त केलं. आणि हे बा, याच्यामध्ये काय आहे आता?
आवळा, बोर, भाजी, आपली वटी आणि ते हरभऱ्याची भाजी.
हा.
ते तर हे तीन चार वस्तूचा जास्त मान.
कशा कशाचा?
हरभऱ्याचा, हरभऱ्याच्या भाजीचा, आवळा, बोर आणि बस आपली वटी भरून द्यायची.
हा. हा. हो का? याचा मान मेन आहे की नाही?
हा, आणि अक्षिदा आणि या अंतरपाट.
आंतरपाठ.
आणि मेन आपली कृष्ण, मेन कृष्ण नवरदेव.
नवरदेव कृष्ण भगवान आहे की नाही? आणि नवरी आपली तुळशी माता आहे.
आली, जाऊ नको.
घ्या अक्षता, घ्या सगळ्या जण. सगळ्या जणांना.
अक्षता वाट भैया, चाल तू तुझ्या हातानं होते, श्लोक दादाच्या हातानं.
कोण धरून आलं आलं?
दीदीला याच्यात वाचतो. बस बस, ते पकड. हे द्या तो हे देवा.
थांबा. श्लोक,
आणि जरासं समोर सर.
इथं इथं उभं राहा आणि असं राहणं. श्लोक, असं टाईट धरा हा.
खालचा पदर सोडून द्या.
हा, हे असं पक्क पकडा, सटकलं नाही पाहिजे हातातून. हा, पूर्ण हे होतं. आणि तू बी पक्क पकड हातात, पूर्ण झाल्याशिवाय नाही. हा हा, असं दीदी, तू अभि सोडलं नाही पाहिजे.
काहीच झालं.
खालून नाही धरून बेटा.
दीदी, तू
टाईट.
मग तिला फरक आला तरी सोनू माने.
गणनायकं मोरेश्वरं
पकडले बाप्पा, तुम्ही उलटा नका पकडू.
सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
आम्ही गावात जातो.
दोन तीन जण टाकायचे आले असं दोन तीन टाकायचे नाही.
गंगा सिंधू गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकती होती ती वरवधू कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक
सावधान.
दाम्पत्य चिरनित्य शंकर.
सावधान. वरती घे ना.
सीताराम
अरे पक्का पकड ना मग. मम्मी नको आई.
पती दिसेच जगती झाली रुक्मिणी मालिका सुकरे तो आनंद बंसीधरा तैसी शोभे घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंत पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा.
ते तिथं बाजाराची थैली नाही का, त्याच्यात फटाके समोर आपल्या कपाटाजवळ.
थांब रे श्लोक, थांब ना रे.
आलं असं फटाक्याची डब्बी देऊन दे जा आणि तुम्ही तुमचे फटाके फोडा.
स्टॉप.
बूम.
हा आहे साखर म्हणजे.
बूम.
बोर आणि कावळा तुळशीजवळ ठेवायचा आहे.
हा ठेवू ना, अजून एक कृष्णा ठेवू नाही आम्हाला तिथं.
हा. हा, कृष्ण ठेव.
मग तिथं ठेवू ना आवळा बोर भाजी ठेवू काय आज तिथं मांडलं ना आम्ही सगळं त्याच्यासमोर.
छोटा बी ठेवला तरी चालतोय कृष्ण. हा.
मग आता ती साडी तर रातभर ठेवायची का?
नाही, सगळं रात्रभर. हा
कोणी?
कोण निवडा येतच ठेवा बाई, सगळ्यात दिसलं पाहिजे आपलं.
नाही कोण.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.